संध्याताई आल्या होत्या आवरायला, मी त्यांची हेअरस्टाईल करून दिली आहे. कशी केली नक्की सांगा. <laughs> आता तुम्ही करा मेकअप आणि आम्ही चाललोय भारती मावशीकडे. आवरायचंय अजून त्यांना. हाय हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता सकाळी सकाळी आम्ही निघालो होतो भारती मावशीच्या घरी, म्हणजे 11, 11:30, 12 वाजले होते. तर त्या दरम्यान आम्ही भारती मावशीच्या घरी निघालो होतो. तर त्यांच्याकडे ना सुवासिनींचा कार्यक्रम होता. गायत्रीची मम्मी ते आलंय, पोळ्या करताय त्या. ह्या काकू आहे गायत्रीच्या. पूजा येणार असेल ना का नाही? गायत्रीच्या भावाचं आत्ताच लग्न झालं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आम्ही लग्नाला गेलेलो होतो. तर नवीन नवरी पण आलेली होती ना, तर सगळ्यांच्या पाया पडत होती. तर आज तुम्हाला भारती मावशी थोड्याशा झोपलेल्या गाऊनवरच दिसत आहे. तर भारती मावशींना बरं नाही आहे, तर त्या आजारी होत्या, अशक्तपणा वगैरे आलेला आहे त्यांना, त्यामुळे मग त्या झोपलेल्याच होत्या. जास्त अशक्तपणा असल्यामुळे ना मग त्या काही उठल्या नाही. आणि इकडे ना चंदा मावशी साडी बघताय. तर नवीन नवरीला साडी घेतलेली होती, छान साडी होती. तर सगळ्यांनी साडी बघितली. तर तुम्हालाही कशी वाटली साडी नक्की सांगा कमेंटमध्ये.
जय देव जय देव रत्नकंजरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनतीने पुरे चरणी घागरिया जय देव जय.
आरती झाली आणि इकडे आम्ही ताट वगैरे करून घेतली होती. मी पण सुवासीन म्हणून जेवायला बसलेले होते. तर इकडे मस्त ताट तयार केलेलं होतं. खीर, पोळी, रशी भात, मेथीची भाजी, भजे, कुरडई असं काही स्वयंपाक होता. तर इकडे गायत्री आता सगळ्यांच्या ओट्या वगैरे भरून घेते हळदी कुंकू लावून. तर त्यांना एक जोडी पण जेवू घालायची होती. तर गायत्रीची नवीन भाऊजाई आहे ना, मग त्यांचीच जोडी बसवली तिने, तिची भावाची आणि भाऊजाई. तर बाकीच्या 9 सुवासिनी पण बसलेल्या होत्या. तर व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, गायत्री एकटीच वाढायला होती, तिची मम्मी ती. मग काही मग व्हिडिओ घेता आला नाही. आणि आई यांना घरूनच जेवण करून आल्या होत्या. नंतर भारती मावशीला बघण्यासाठी आलेलं होतं ना, तर त्या काही बसलेल्या नाही, कारण की त्यांना पुरणपोळी जास्त आवडत नाही, त्यामुळे मग त्यांनी ना घरूनच जेवण केलं होतं. आणि इकडे सगळे पण आहे ना आता जेवण करायला बसलेले. गायत्रीने तिच्या भाऊजाईची पण साडीने ओटी भरून दिली. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, आम्ही घरी आलो. आणि आता डायरेक्ट संध्याकाळचं शूटिंग येतं आहे तुम्हाला. तर संध्याकाळी आम्ही चाललो होतो लग्नाला. तर लग्न संध्याताईंचे भाचीचं लग्न होतं.
अरुणाताई, मी, सुवर्णाताई आणि मिस्टर आम्ही चौघेही गाडीमध्येच गेलो होतो. म्हणजे सुवर्णाताई पुढे गेलेल्या होत्या, येताना गाडीमध्येच आल्या. तर सगळे निघालो आहोत आता. आणि अंशू होती आज आमच्यासोबत. शिव आणि आरुष ना जयाताईंसोबत दर्शनाला गेलेले होते, कारण की मी आज जरा दुपारी बाहेर गेलेले होते. तर तो व्हिडिओ काही आज टाकलेला नाही आहे, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर मी कुठे गेले होते काय तर तुम्हाला सगळं समजेल. तर आत्ता आम्ही लॉन्सला निघालेलो होतो. आणि आज लग्नाला जायला पण उशीर झाला होता, कारण की मला तिकडनं मी बाहेर गेलेली होती, तिकडनं यायला पण उशीर झाला, त्यामुळे मग लग्नाला पण उशीर झाला. तर आम्ही गेल्यावर नवरी नवरदेवाची एंट्री वगैरे झालेली होती. तर वरती म्हणजे एंट्री होऊन लग्न लागायच्याच तयारीत होतं. तर आम्ही गेल्यानंतर आहे ना आम्हाला काही चेअर भेटल्या नाही, मग आम्ही पायऱ्यांवरच बसलो आणि मग मी तिथूनच शूट घेतलं.
ज्वालामाता स्मरण चिंतन की जय. सावधान तदेव लग्नं सुजं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्यावधाने.
लग्न लागलेलं होतं. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, नवरी नवरदेव एकमेकांना हार घालत होते. त्यानंतर इकडं माझी फ्रेंड पण आलेली होती. इकडं सुवर्णाताई, अरुणाताई, अंशू आम्ही सगळे पण बसलेलो होतो एकाच ठिकाणी. तर छान अशा गप्पा चाललेल्या होत्या आमच्या. लग्न लागल्यानंतरचा इव्हेंट पण छान होता. तर सगळेजण इव्हेंटकडे लक्ष होतं सगळ्यांचं. तर छान असा इव्हेंट झाला आणि फोटोशूट चालूच असतं इव्हेंट म्हटलं की. तर नवरी नवरदेवाचं फोटोशूटही चालू होतं.
ही नवरदेवाची बहीण पूजा, तर नवरदेव तिचा भाऊ आहे. तर तिचीही साडी, मेकअप लुक छान होता सगळं काही. तर तीही आमच्याजवळ येऊन बसली, आमची जेवणाची वगैरे चौकशी केली. तर मी तुमच्याशी बोलत होते पण खूप आवाज येत होता, त्यामुळे मग म्यूट केलं आहे. आणि इकडे संध्याताई माझ्याशी बोलत होत्या, तर जेवण केलं का, अंशूला जेवू घातलं का? तर सगळ्यांची जेवण आमची झालेली होती घरूनच, म्हणजे कुठे बाहेर गेली होती ना मी, तर तिकडनंच जेवण करून आलेली होती. तर संध्याताईंचं चाललं होतं जेवून घे जेवून घे. तर त्यांचाही लुक अगदी छान होता. तर अमृता मला काही भेटल्या नाही एवढ्या गर्दीमध्ये. लग्न लावलंय, आता सगळे घरी चाललोय.
हा, चला चला, तोंड काळे दिसत असेल आपले.
हा नाही, काल आमच्या घरी दिसत होते इथं, आता इकडून आलाय बॅक साईडने, त्याच्यामुळं. तर लग्न लागल्यानंतर आम्ही लगेचच घरी निघालो, कारण की लग्नाला ऑलरेडी उशीर झालेला होता. त्यानंतर घरी जायला पण मग आम्ही जरा वेळ थांबलो असतो तो उशीर झाला असता. त्यामुळे आज दिवसभर थोडी धावपळ झाली होती माझी आणि दमले पण होते मी. तर म्हटलं चला आज लवकरच जाऊ. मग आम्ही लग्न लागल्यानंतर लगेचच निघालो. आणि रस्त्याने तुम्ही बघू शकता किती छान अशा लायटिंग दिसत होत्या ना. तर छान असं मस्त लायटिंग केलेलं आहे पोलवर. Bye bye.
हळूहळू जा, जपून जा. गुड नाईट तुम्हाला सर्वांना.
हो हो. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. इथून पुढचा व्हिडिओ मम्मी त्यांचा असेल. तर तुम्ही काल बघितलंच की कार्तिकी कशी छान अशी बसलेली होती. तर करमभाऊने ते पाठीला लावायचं असताना ते घेऊन त्याच्यासोबत पण फोटोशूट केलं. तर मस्त खेळत होती आणि त्यांनी स्वतःचंही फोटोशूट केलं, मला फोटो सेंड केले. तर सगळेजण मस्त फॅमिलीचं फोटोशूट झालं. तर केदारनाथचं दर्शन मी तुम्हाला व्हिडिओमधूनच देते. मीही फोटोमधून व्हिडिओमधूनच दर्शन घेतलं आहे. तर मम्मीने त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता, तेव्हाच मी दर्शन घेतलं. आणि इकडे सगळे मावशी, मम्मी, वहिनी सगळ्यांनी छान असं फोटोशूट केलं. खूप पाऊस असला होता वरती, खाली काही एवढा नव्हता पण वर जास्त होता. आणि कार्तिकीला पण कोट वगैरे सगळं घातलेले होते, गरम कपडे पण नेलेले होते त्यांनी. तर हे आत्या मामा सगळ्यांनी फोटोशूट केलं. मंदिराच्या बॅक साईडने पण त्रिशूल आहे ना, तर तिथेही सगळ्यांनी छान असे फोटो काढले आणि मला सेंड केले. आणि इकडे हा व्हिडिओ येतोय, तर वातावरणामुळे इथे हेलिकॉप्टर कोसळलं होतं, तर तो व्हिडिओ आहे तुम्हाला. आणि इकडचं दृश्य तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर हे केदारनाथला वरती जाताना रस्त्यात चं शूट आहे. पण हे कोणतं कुंड आहे ते मला माहीत नाही, मला तर गौरी कुंडच वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतंय माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर मम्मीन ते इथं ब्रिज होता, तर त्या ब्रिजवर मस्त फोटोशूट केलं त्यांनी. फोटोशूट केल्यानंतर त्यांचीच गाडी आहे ही, तर त्यांनी गाडीचं पण शूट केलं. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.